हाय सगळ्यांना नमस्कार. आज आहे घरी, पण घरचंच काम पुरवलंय. तुम्ही म्हणताल काय चाललंय, तर आज भिजवायचं आहे गिनी गोलंती, मोटर चालू करायची आहे. आणि मला काय मोटर चालू आहे ना, ती बापू आल्या तर चालू करून द्यायला. उशीर झालाय, घर सारवायचंय, सगळं नेऊन ठेवलंय घर सारवायला, पण म्हटलं आधी मोटर चालू करून घ्यावं बापूंकडून. काय करायचं, चालूच होत नाही ती, काहीतरी झालंय तिचं. आता जाईन बहुतेक सगळं पाणी. गिनीगोल भिजवावं म्हटलं थोडासा, आणि त्याला थोडंसं खायला टाकावं. इकडं आली की तवर गुरं लागली वरडाय, त्यांना वाटलं गिनीगोल आणायलाच गेली. पण आता पाणी नेमकं कुठं जातंय, इकडंच जातंय, नाही काय अडचण. घेते चालू करून मोटर, चला बापूंकडून.
ही काय झाली बटनाव चालू
झाली ना, बरं झालं.
मग ही अशी करते ती का नाही?
आता तुम्ही सांगून गेलता मोटर चालू होईना, रेश्मा मला फोन कर, जाऊन दे आता.
पण तो बघितलीच नाही.
मग मी कशाला बघू, बघा तर.
काय लय अवघड झालंय गड्या, मारायचं केलं तो.
हो झाली, जाऊ द्या वाप्यात पाणी, तर सारवून होईल माझं.
हा? ते तुझं काही कर तिकडं आता. राजे झालं का तुझं?
खालची खालची नाही का मोटर चालू करायची?
हे काय आता निघालूया, निघ की बाहेर.
जा मग पटदिशीने, त्या पाणी भरतात कशाला वराटताय. मोटर झाली चालू, वळीच वाफ्यात लावले पाणी. आणि रानात काय करायचं आलं आमच्या आत्या तर हो का ह्याच्यात आहे राख, आणि राख टाकायची लसणाला. काय होतं व लसणाला राख टाकल्या आत्या?
व्हायचं तरतरी येते.
तरतरी येते का?
हो.
म्हणजे असं पण असतं होय, लसणाला राख टाकल्यावर तरतरी येते.
मग काय होत तर
अगं नाही, बरेच जण सगळे टाकतात बरं का लसणाला राख.
तरतरी येईन किंवा त्याला.
आम्ही सासू आवली सगळी.
मावा पडलाय, मावा पडलाय तेव्हा तरतरी येईन ना रसनाला.
हा राख टाकायची आणि परत महागारी यायचं. आज आम्हाला लय काम आहे.
असं आता ही गाठोडा बांधते की ह्या.
होय, आज गटोडं बांधा आणि या लवकरच, म्हणजे उरकण 5 वाजता बरं. बापूला सोडवाय आणावं लागेल का चालत येता?
आता बघू, सवड असली तर आणलं सोडवा, नसली तर
सोडवायचं आणावं लागन. मोटर केली चालू, चला वाप्यात लावलंय पाणी. आता सारवून काढते तवर मस्तपैकी, तवर वापा भरतोया. निम्मा निम्मा दारी मोडाय जावं लागत्या. खालची मोटर बापू गेलं चालू करा.
पाणी भरावं लागन.
पाणी मी पाणी जा हे केलंय मी, लावलंय टाकीत नळी जोडून मस्तपैकी.
तिथं जपून बरं का गं. तिथनं निसटतो पाय.
हो का, बघितलं का नाही? आज वाटा सारवून काढला एवढा आणि इकडचा एवढा राहिलाय, पण ती उद्या आता एवढा एकदम सारवा येत नाही. आणले शान घरात, पाणी सगळं घेऊन ठेवले. मांजर काय सकाळ धरून आली नाही, कुठं गेली काय माहिती. हो का, दूध ठेवले पण प्यायलाच आले नाही असो. तर ही सगळा राडा साईडला काढलाय मी, तर ही सारवून घेते. चला, मोटर चालू झाली आणि हो का एक वाफा पण भिजला. आणि आता इकडं पाणी लावले. आता हे डायरेक्ट कडाच्या वाफ्याकडून जात आहे आता बरोबर. आता हे किती भिजतंय काय माहीत नाही, 2 भिजतात का 3 भिजतात, कारण का पाणी ह्या दारातल्या विहिरीत एवढं नसतं. आता हे असं पाणी येतंय. तर आता हे वाफा भिजस्तवर ते जातंय खाली एकदम मस्तपैकी. आणि फुटायचं भीती वाटते, काय होतं मागं फुटलं किंवा काय खरं नाही. आणि शेवग्याच्या शेंगा किती शेंगा आल्या त्याला बघितलेच नव्हतं मी तर, पण लय बारीक आहेत, निभार नाही त्या. कापडे पाय पाय असा फुटतोय, त्याच्यामुळं पाणी निम्म अर्ध मागच हे होतंय. उंदरांनी ह्यांनी बोळं पाडले की ती फुटला की फुटलाच बांधावं लागतोय. त्या तिथं पण एक फुटलाय. चला, हे अक्का गिनीगोल भिजवायचा आहे, त्याला खाया टाकायचं होतं, पण आता राहून द्या, पुढच्या पाळीला खाया टाकूया. रोज काय नाही काय काम करावं लागते. आज शेतात काम आहे, तिकडं कोथमीर हे उपटायचं नाही तर आज ही काम सारवून काढा, अमकं करा तमकं करा. आलं बाया कडेला पाणी. इकडं कापलेला गिनीगोल कोंबड्यांनी कसला चिवून नाही दिला. इथं काय होतंय, सावली येते या, तर ह्या सावलीला कोंबड्या हिथंच हिथंच की कंटिन्यू सारखे हिथंच असतात. ती सगळं हिथलं एवढं एवढं सारा गिनीगोल खाऊन टाकलाय त्यांनी. त्याला आता ह्या वाफ्यात पाणी असतो, गुरांना थोडंसं मकवान टाकते आणि माघारी येते. पाणी चालू होत असेल, रिटर्न कॉक पण विहिरीत सोडावा लागतो, कमी जास्त आपलं करायसाठी ठेवले. तिकडं टाकीत पाणी लावलंय, टाकी भरली असेल, दुसऱ्या टाकीत पाणी लावायचं. त्याला असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार. छोटासाच व्हिडिओ आहे. अजून तिथलं घर घर सारावता सारावता आली दारा द्यायसाठी, निम्म सारावती या, हात धुवून तशीच आली या. सारावलं होतं त्याला आता ही सारवून काढते. काय झाले आता त्या दिवशी काळूबाईला गेलत्या त्या हे घालायच्यात, निवद ही करायच्यात, त्याच्यामुळं सारवून काढायचे. एवढा खटाठोप चाललाय. चुलीला पण छान पोत्याला दिलाय. एकच दिवस फक्त पांढरी दिसते चूल, ती झालं परत न काळीच. ती शिमिटची असल्यामुळं काय पांढरे राहत नाही. भाकरी टाकलेत की ग तुला? का आणि टाकायच्यात? सुद्धा बाय सगळ्यांना, शुभ दुपार.